संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित कला महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने रेड रिबीन क्लब अंतर्गत एड्स जनजागृती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून सचिन वानखडे, समुपदेशक, ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर हे उपस्थित होते. एड्स जनजागृती या विषयावर बहुमोल मार्गदर्शन त्यांनी केले. तसेच वाढोणा रामनाथ नगरीमध्ये एड्स जनजागृती रॅली काढण्यात आली. त्यानंतर महाविद्यालय परिसरात विद्यार्थ्यांना एड्स प्रतिबंधक शपथ देण्यात आली. या कार्यक्रमाला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राहुल तट्टे, डॉक्टर प्राध्यापक सिद्धार्थ वाठोरे, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक अमोल ठाकरे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापिका छाया ढाकुलकर, प्राध्यापक मुकुंद काळे, प्राध्यापक सुरेंद्र कदम, प्राध्यापक डॉक्टर राहुल गजभिये, प्राध्यापक उमेश माटोडे उपस्थित होते. या प्रसंगी महाविद्यालयामध्ये रेड रिबीन क्लबची स्थापना करण्यात आली. या कार्यक्रमात राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक तसेच विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अमोल ठाकरे तर आभार प्राध्यापक उमेश माटोडे या विद्यार्थ्यांनी केले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.